सो मंडळी, दिवाळीचे दिवस चालू आहेत आणि अचानक बघू शकता तुम्ही, पाऊस आलेला आहे. पाऊस, पाऊस, पाऊस. अचानकच पाऊस पडायला लागला. सकाळपासून तो जरा जास्तच गरम होत होता. आता वाजले तर I think संध्याकाळचे 4, 4:30 वाजले आणि हे बघू शकता तुम्ही, पाऊस आलेला आहे. पावसाचं आगमन झालेलं आहे मंडळी. पाऊस, पाऊस, पाऊस.
तुला बनवूया का? बनवूया का?
काय म्हणत तुम्हाला लोकांना, पाऊस पडायला लागलाय.
काय नाही, काय नाही. आम्हाला भिजायचं.
पाऊस पडतो मग दोघींना काय बोलायचं आहे?
काय नाही.
पण कसं काय राशी, राशी, अचानक कसा पाऊस पडायला लागला आज?
My God. आम्ही नाही तर खेळत होतो ना जिम जिम, त्याच्यानंतर हे सगळं ढग काळं काळं झालेलं आहे. मी स्वराला बोल, स्वरा, ढग काळं काळं झाले म्हणून पाऊस येत आहे आणि अचानकच पाऊस आला.
पण आता तर दिवाळीचे दिवस चालू आहेत ना, आता अचानक कसं काय पाऊस येऊ शकतो?
नाही माहिती मला.
कसं वाटतंय? असं थंड थंड वाटतंय ना आता?
हा, दिवाळी झाली तर एवढं पाऊस यायला लागला.
पण गरम होत होतं ना दिवसभर आज जास्त.
हो.
आणि अचानक पावसाने एंट्री मारली. पाऊस पण पडतो आणि वारा पण आहे, सोसाट्याचा वारा. आणि हे बघू शकता तुम्ही, राशी आणि स्वरा दोघी पण फुल ऑन टाइमपास करतायत. तर आपण हाच प्रश्न श्रुतीला पण विचारूया. तर श्रुती, हाय श्रुती, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय.
कसं वाटतंय तुला आज पाऊस अचानक पडला, काय वाटतंय तुला?
मूड ऑफ झाला. मस्त ऊन पडलं होतं आणि अचानक पाऊस आला. आम्ही तर एवढं लाईटिंग
पावसाने खतरनाक असा जोर धरलाय मंडळी, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, दिवाळीची लाइटिंग केली आणि तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो थोडासा पाऊस.
परत चल आपण वरडूया.
खूप असा खतरनाक आणि जोरदार पाऊस पडतोय मंडळी.
परत परत. 3, 2, 1, गो.
लाइटिंग भिजलं बा.
1, 3, 3,
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. अचानकच पावसाने एंट्री मारली.
चल चल परत म्हणूया. 1, 10, 9, 8,
आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस. पाऊस पण खतरनाक पडतो आणि वारं पण एकदम जोरदार आलंय. आणि हे बघू शकता तुम्ही, पावसाचं पाणी आतमध्ये येण्याचा प्रयत्न आहे आणि पाणी आतमध्ये येतंय. तर पावसाचं पाणी आतमध्ये येण्याचा प्रयत्न होतोय. खूप खतरनाक पाऊस पडतो. हे बघा दोघींचं काय चाललंय. दोघींची फुल ऑन धमाल चालली आहे दोघींची.
स्वरा पाय अडकेल. हॅपी दिवाळी. चल, आपण परत म्हणूया. 3, 2, 1. 1, 2, 3. Happy Diwali. नाही. हा, हा, हा.
3, 2, 1. Happy Diwali! आता जोरात मारायचं. 3, 2, 1. Happy Diwali!
खतरनाक पाऊस पडतोय, खतरनाक खतरनाक पावसाने एंट्री केली.
बादल बादल
खूप जबरदस्त असा पाऊस पडतोय आणि अचानकच पाऊस आला. कोणाच्या पण ध्यानीमनी नसेल की आज पाऊस पडेल म्हणून, पण एकदम खतरनाक वाला पाऊस पडतोय मंडळी. बघू शकता तुम्ही. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का नाही प्लीज कमेंट करून सांगा. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का नाही आता या टायमिंगला? खूप खतरनाक पाऊस पडतोय.
आलू का चालू
हे बघा, एकदम जबरदस्त, एकदम खतरनाक पाऊस पडतोय. वातावरणात कसा चेंज होईल काय सांगू शकत नाही. अचानक गरमी, अचानक थंडी आणि अचानक पाऊस. सीझन असंच चालू आहे. दिवाळीचे दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये असा खतरनाक असा पाऊस. आणि या दोघींची राशी आणि राशीच्या मैत्रिणीची फुल ऑन मस्ती चालू आहे. मस्त चिल्ड असं थंडगार हवा सुटले आणि कूल वातावरण झालं, एकदम कूल, थंड थंड. आणि पावसाने जोर अजून जास्त पकडलाय, खूपच जास्त. फुल एकदम पाऊस,
मला ना मला मला मी खाली उतरते.
फुल ऑन खतरनाक पाऊस पडतोय. राशी उतरली, राशी घाबरून उतरली आणि राशी आता पळून चालले. घाबरली राशी, घाबरली.
अभी ये नहलाने का हमरे, अभी ये नहलाने का.
हे बघू शकता, हे लाईटनिंग वगैरे गेले
चलो चलो फिर से.
आणि एकदम तुफान पाऊस पडतोय. हवा आलेली आहे, हवा. चलो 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 चलो, घराच्या आतमध्ये जावा. एकदम खतरनाक पाऊस पडतोय. इकडून तिकडून हवा आली आणि
चांगला वाला, चांगला चांगला वाला, चांगला.
चला तर मंडळी, व्हिडिओचा एंड इथेच करतो. जोरात पाऊस पडतोय. आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. Do follow, like, share आणि सबस्क्राईब. बाय बाय. पावसाचा एन्जॉय घ्या तुम्ही. Bye bye.